आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
रत्नागिरीच्या सागरकिनारी अनधिकृत मासेमारीवर ड्रोनची नजर. अनधिकृत मासेमारी नौकांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन आधारित देखरेख व डिजिटल डेटा मेंटेनंन्स यंत्र प्रणाली राबविण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. परप्रांतीय मच्छीमारांमार्फत महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात होत असलेल्या अवैध मासेमारीवर आता यामुळे रोख लागणार आहे. मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबई येथील आयुक्त कार्यालयात नियंत्रण कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर पालघरमधील शिरगाव, ठाण्यामधील उत्तन, मुंबई उपनगरातील गोराई, मुंबई शहरमधील ससून गोदी, रायगडमधील वरसोली व श्रीवर्धन, रत्नागिरीमधील भाटे व मिरकरवाडा, सिंधुदुर्गमधील देवगड या 9 ठिकाणांवरून ड्रोनद्वारे देखरेख होणार आहे. मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण यावेळी करण्यात आले होते. सुरू झालेल्या प्रणालीमुळे सागरी सुरक्षा बळकट होण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्रातील पारंपरिक मच्छीमारांचे हित जोपासण्यासाठी तसेच परप्रांतीय मच्छीमारांमार्फत महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात होत असलेल्या अवैध मासेमारी रोखण्यासाठी कायद्यांतर्गत प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता विभागाकडे असलेल्या गस्ती नौकांद्वारे गस्त घालून कार्यवाही करण्यात येत असते. गस्ती नौकेद्वारे समुद्रामध्ये गस्त घालत असताना प्रत्येक नौकेची तपासणी करणे शक्य होत नाही. अनधिकृत नौकांचा पाठलाग करत असताना त्या पळून जात असतात. अशा वेळेस गस्ती नौकेसह राज्याच्या जलधी क्षेत्रामध्ये ड्रोनच्या वापरामुळे योग्य नियंत्रण राखण्याकरिता व कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्यास मदत होईल. ड्रोनचा वेग जास्त असल्यामुळे एकाच वेळेस अधिक क्षेत्र ड्रोनद्वारे देखरेखीखाली येईल. ड्रोनचा वापर करून मासेमारी नौकांची मॅपिंग करून झाल्यावर अनधिकृत मासेमारी नौकांची माहिती विभाग सुलभरित्या उपलब्ध होऊ शकेल.
जी काही तयारी या दृष्टिकोनातून केलेली आहे ती आमचं डिपार्टमेंट म्हणून आपण प्रत्येक जिल्ह्याच्या प्रतिनिधींचं आम्ही मनापासून स्वागत करतो. ड्रोननी काढलेले इमेजेस आणि ड्रोननी दिलेली माहिती ह्याचा योग्य वापर करणं हे आपण सगळ्यांचीच जबाबदारी आहे.
No.1 Nirdhar News, Mumbai.